आपल्या घरात सुख, समाधान, समृद्धी नांदावे हे सगळा सर्वांना हवे असते. चला तर मी तुम्हाला काही उपाय सांगणार आहे, ते तुम्ही नक्की ट्राय करून पहा. घरातील प्रत्येक खोलीत एका वाटीत थोडे खडे मीठ घालून ठेवावे. मिठाला पाणी सुटल्यास ते वाहत्या पाण्यात सोडून द्यावे आणि मीठ बदलावे. रोज घराचा उंबरठा पुसून स्वच्छ करून घ्यावा आणि दारात लक्ष्मीची पावले, स्वस्तिक किंवा जय श्रीराम लिहून रांगोळी काढावी. दर पंधरा दिवसाला घरातील जाळे जळमट स्वच्छ करावे. घरातील सगळ्या बेडशीट किमान दर आठवड्याला बदलाव्यात. घरातील सगळे पडदे दर दोन महिन्याने धुवून घ्यावेत. दरवाजाला लावलेल्या सुकलेल्या माला निर्माल्या केरकचरा योग्य वेळी काढून टाकणे. घरामध्ये मोकळी हवा आणि सतत सूर्यप्रकाश येऊ द्यावा. घर सतत बंदिस्त ठेवू नये. घरात धूप लावणे, सुगंधी फ्रेशनर वापरणे चांगले. दिवे लागणीला घरातील सर्व दारे आणि खिडक्या उघड्या ठेवाव्यात आणि मोठ्या आवाजात हनुमान चालिसा लावावी. घरातील देवाला गाईच्या तुपाचा दिवा आणि पंचगव्य धूप लावावी. रोज किमान एक माळी कुलदेवतेचा आणि गुरुच्या नामस्मरणाचा जप करावा. देवघरातील देवीला लक्ष्मी म्हणून हळद आणि कुंकू लावावे आणि स्वतःलाही लावून घ्यावे. भीमसेनी कपूर जाळावा देवापाशी. दिवा लावल्यानंतर किमान पंधरा मिनिटे घरातील प्रत्येक भाग प्रकाशमान राहील ह्याची काळजी घ्या. तसेच सगळ्यात शेवटी देवाने तुम्हाला दिलेल्या सर्व चांगल्या गोष्टींसाठी आभार मानून सर्व चांगलंच व्हावं यासाठी प्रार्थना करावी. दिवे लागणीला तुळशीपाशी किंवा आणि धूप लागा लावावी. तुळशीला हळदी कुंकू लावून शुभ करोती कल्याणम आपल्या घरात आणि घरातील व्यक्तींना सुखरूप ठेवण्यासाठी प्रार्थना करा. दिवे लागणीची वेळ असताना घरात झोपणे, भांडणे, नकारात्मक बोलणे, अपशब्द बोलणे किंवा टी व्हीवर नकारात्मक गोष्टी बघणे टाळावे. घरामध्ये कुठेही कचरा, धूळ राहू देऊ नये. तसेच खरकटे अन्न कधीही ठेवू नये. रात्रीच्या वेळी खरकट्या भांड्यांचे टोपले घराबाहेर ठेवावे, घरात नाही. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर कोहळा असा टांगून ठेवावा की घरात प्रवेश करणारी प्रत्येक व्यक्ती त्या कोहळ्याच्या खालून प्रवेश करेल. कोहळ्यामध्ये नकारात्मक शक्ती कमी करण्याचे गुणधर्म असतात. घराच्या सभोवती मन प्रसन्न करणारी फुलझाडे जरूर लावावीत. तसेच मुख्य प्रवेशद्वाराशी एक तुळशीचे रोप लावावे. आपल्या घरात येणाऱ्या कोणत्याही व्यक्तीस कधीही नाराज करून किंवा अपमानित करून पाठवू नये. शक्य असल्यास अल्पोपहार देऊन आणि त्यांना काही मदत अपेक्षित असल्यास आणि तुम्हाला शक्य असल्यास ती जरूर करावी. पण मदत शक्य नसेल तर योग्य शब्दात सांगून विनंतीपूर्वक सांगून निरोप द्यावा.
घराच्या बाहेर अंगणात पक्षी आणि प्राण्यांसाठी अन्न पाण्याची सोय करावी. रात्री काही अन्न उरल्यास ते जमल्यास प्राण्यांना खाऊ घालावे. दर महिन्याला पगार जमा झाल्यानंतर किंवा एखादी रक्कम मिळाल्यावर ती आधी देवासमोर ठेवून हळदी कुंकू वाहावे. त्यातील एक हजार शंभर रुपये देवाजवळील एका डब्यात जमा करावे.
घर हे नेहमी धान्याने भरलेले असावे. घरामध्ये लागणाऱ्या वस्तू, किराणा, धान्य हे किमान सात दिवसाचे, पंधरा दिवसाचे किंवा एका महिन्याचे भरून ठेवावे. आज आणायचे, आज बनवायचे आणि आज खायचे असे करू नये. घरामध्ये तुटलेले फर्निचर, चपला, बंद पडलेले घड्याळ, भंग पावलेल्या मूर्ती, रद्दी सामान ठेवू नये. घराचे प्रवेशद्वार, घरामध्ये कुठेही पसारा किंवा अडगळ ठेवू नये. अगदी कोणीही कधीही अचानक पाहुणे जरी आले तरी तारांबळ उडू नये असे असावे. घरातील सर्वात जास्त नकारात्मकता निर्माण करणारी ठिकाणे शौचालय, बेसिन आणि किचन ओट्यांचे सिंक रोज आंघोळीच्या आधी स्वच्छ करून घ्यावे. घरातील स्वच्छतागृहिणीसाठी वेगळी चप्पल ठेवावी. दरवेळी स्वच्छतागृहिणीचा वापर केल्यानंतर पायावर पाणी घेऊन बाहेर यावे. घरातील काही व्यक्तींमध्ये समजा काही कारणाने वाद जरी असतील तरी घरात कोणालाही जाणून बुजून त्रास देणे, उपाशी ठेवणे असे प्रकार किमान स्वतःच्या बाजूने तरी टाळावेत. शांतपणे आपली जबाबदारी आपण पार पाडावी. काही समस्या हे येणारा काळ सोडवतो, त्यामुळे सतत वाद होणार नाहीत ही काळजी घ्यावी. घरामध्ये सगळे सणवार प्रथेप्रमाणे साजरे करावेत. कुलधर्म कुलाचार करत राहावा. हे आपल्या घरात घरातील टिप्ससाठी मला फॉलो करा आणि आपल्या Marathi कथा या यूट्यूब चॅनलला लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.